नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. निवृत्त एस टी कर्मचारी संघटना धुळे व नंदुरबार विभागाचे कर्मचारी यांनी केले एक दिवसाचे धरणे आंदोलन. ओरिसा गावाला सतीदेवी ट्रस्टतर्फे श्री सती अहिल्यादेवी यात्रेला झाला प्रारंभ. हजारोंच्या संख्येने घेतले देवीचे दर्शन. सतीदेवी यात्रेत मनोज पाटील यांच्याकडून भाविकांना चहा व पाणीचे केले मोफत वाटप. कुंडाणे फाट्याजवळ चौदा चाकी वाहनाने धडक दिल्यामुळे कैलासवासी राजेंद्र बन्सीलाल भावसार वय पंचेचाळीस यांचा जागीच झाला मृत्यू. निवृत्त एस टी कर्मचारी संघटना धुळे व नंदुरबार विभागाचे कर्मचारी यांनी क्युमाइन क्लब या ठिकाणी एक दिवसाचे धरणे आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. प्रमुख मागण्या व्ही पी एस पंच्याण्णव अंतर्गत योजनेचे सभासदांना सुप्रीम कोर्ट दोन हजार एकोणीसच्या आदेशाने पेन्शन मिळाली पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांनी उपदानाची रक्कम मिळावी. एस टीच्या पास सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सहा महिन्याचा पास मिळतो, तो पास सर्व एस टीमध्ये प्रवेश दिला पाहिजे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या या वयात सर्व सवलती दिल्या पाहिजे. एस टीतील अधिकारी कागदपत्रांची पाठपुरावा लवकरात लवकर न केल्यामुळे कामांना वेळ लागतो. असे न होता पेन्शन कर्मचाऱ्यांचे कामे लवकर व्हावीत. अशा अनेक मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, असे पोपटराव चौधरी यांनी सांगितले. यावेळी S V Patil, Y G Rajput, S D Jadhav, C D Thakare, Popatrao Chaudhari, P Y Bhat, Laxmanrao Jadhav, M P Desale, R V Badgujar, M M Bhamre आदी सर्व सेवानिवृत्त कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
आपण सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन, एक दिवसाचं धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे, ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत जे कर्मचारी त्या योजनेचे सभासद होते, या सर्व सभासदांना सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार सोळाच्या निर्णयानुसार उच्चतम पेन्शन मिळाली पाहिजे. एस टी महामंडळाच्या बाबत एकशे ऐंशी दिवस ज्या कर्मचाऱ्यांनी काम केलं त्या कर्मचाऱ्यांना उ- उपदानाची रक्कम मिळावी. त्यासोबत एस टीचा जो पास आम्हाला सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सहा महिन्याचा मिळालेला आहे, परंतु सहा महिन्याचा जो पास आहे तो फक्त साध्या गाडीला चालतो. त्यामध्ये आमची मागणी आहे एशियाड असो, शिवशाही असेल, कोणती असेल त्या बसला आमचा पास चालला पाहिजे. एस टीचा जो आज सेवानिवृत्त झालेला कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्याने एस टीच्या छोट्याशा रुपट्यापासून आज वटवृक्ष एस टीचा केला. यामध्ये महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एस टी कर्मचाऱ्याचं अतिशय मोठं योगदान आहे आणि म्हणून आम्ही आमची हक्काची मागणी आहे की एस टी कर्मचाऱ्याला जो सहा महिन्याचा पास दिलेला आहे तो पास सर्व बसला चालावा आणि एस टी महामंडळाच्या अंतर्गत ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित एस टी महामंडळाने सोडवावा आणि केंद्र सरकारने सुद्धा ई पी एस पंच्याण्णव बाबत सकारात्मक निर्णय घेऊन या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या ज्या हालापेष्टा आहेत या सोडवाव्या, यासाठी आजचं आंदोलन आहे. आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून जर केंद्र सरकारने आमची या आंदोलनाची दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल आणि याची सर्वस्व जबाबदारी केंद्र सरकारने, राज्य सरकारने असा आम्ही इशारा देत आहोत.
आमच्या धुळे विभागातले आणि नंदुरबार विभागातले या ठिकाणी कामगार आज आलेले आहेत. महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात धरणे आंदोलन आज राबवण्यात आले. महत्त्वाचं असं आहे की एस टी डिव्हिजन ऑफिसमधून कर्मचारी जे रिटायर झालेले आहेत त्यांचे फाईल जात नाही, पेन्शनल फाईल जात नाही, त्यांना उपदानाची रक्कम, ग्रॅच्युटीची रक्कम, फरकाची रक्कम ही एक चार सोळापासूनची द्यायला पाहिजे होती कामगार करारामध्ये. त्यात अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांची रक्कम आजपर्यंत मिळालेली नाही. कामगारांचा रजेचा पगार मिळालेला नाही, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि जो एस टीने पास दिला सहा महिने, हा सहा महिने आम्हाला जुलै ते ऑगस्ट, जुलै ते फेब्रुवारी अशा दरम्यान दिला गेला आहे. जुलै ते फेब्रुवारी दरम्यान पावसाळा असतो, हिवाळा असतो, त्या माध्यमातून वयस्कर जे आहेत त्या वयस्कर लोकांना त्या ठिकाणी फिरता येत नाही, त्यांना जाता येत नाही. तर आमची मागणी अशी आहे की जानेवारी ते डिसेंबर असा पास मिळावा आणि जानेवारी ते डिसेंबरमध्ये दोन दोन महिन्याचे तीन.
सतीदेवी ट्रस्ट बोरीस श्री सती अहिल्यादेवी यात्रेला पासून प्रारंभ झाला. सकाळी पूजापाठसाठी मान दिला जातो. सेवानिवृत्त झालेल्या प्राचार्य एम्पिरे सर सह पत्नीसह पूजा केली. हजारोच्या संख्येने पंचक्रोशीतील शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने येतात. या ठिकाणी मान मानतही उतरवले जातात. दुपारी कुस्त्यांचेही कार्यक्रम आयोजित केले होते. हजारो वर्षापासून अहिल्यादेवीची यात्रा बोरीस या गावाला भरते आहे. यात्रेत संसार उपयोगी भांडे दुकाने एकत्र काढून गावातून मिरवणूक काढण्यात येते. बोरीस गावाचे सरपंच व जिल्हा परिषद सदस्य सो धरती निखिल देवरे यांनी या यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्यात. यावेळी सुभाषदादा देवरे, रावसाहेब पैलवान, निखिल देवरे, भिका गिरासे, चंद्रकांत जैन, अमोल देवरे, मनोज चौधरी, सो सुमन हिरे, सो मंगला मोरे आदी सर्व यात्रेनिमित्त बोरीस गावात उपस्थित होते.
मोरे मुख्याध्यापक, यशवंत कृषी माध्यमिक विद्यालय, मोहाडी, उपनगर, धुळे. गावामध्ये या सती देवीचा यात्रा उत्सव हा अनेक वर्षापासून या ठिकाणी मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो आणि आजचा हा यात्रेचा पहिला दिवस आणि म्हणून फार मोठा जनसागर या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी लोटलेला आहे. आणि पहिल्या दिवशी एक मान सन्मान या ठिकाणी पूजेचा दिला जातो. ते याच आमच्या संस्थेतील या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले आचार्य आदरणीय एम पी रे सर यांच्या सपत्नीक ने या ठिकाणी पहिला पूजेचा मान या ठिकाणी मिळाला आणि त्यांनी आज सकाळी या ठिकाणी देवीची पूजा या ठिकाणी केलेली आहे. आज बोरीस येथील सती अहिल्या देवीचा यात्रा उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आहे. संपूर्ण खानदेशातील भाविक या ठिकाणी या सती आईचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आम्ही दरवर्षी या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण आमचे सर्व सहकारी बंधू भगिनी या ठिकाणी स्वयंसेवकची भूमिका आम्ही स्वेच्छेने करत असतो आणि या ठिकाणी संपूर्ण दिवसभर आम्ही या ठिकाणी स्वच्छतेचं काम स्वेच्छेने करत असतो, जेणेकरून या मंदिराच्या परिसरामध्ये कुठेही अस्वच्छता राहायला नको यासाठी आम्ही एक स्वेच्छेने पाच तास, सात तास अशी सेवा आम्ही या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहे आणि ते काम आम्ही आज करत आहोत.
सतीदेवी यात्रेनिमित्त झालेल्या भाविकांसाठी मोफत पाणी व चहाची व्यवस्था गावापासून काही अंतरावर मनोज पाटील तसेच त्यांचे सहकारी मित्रपरिवार हे रात्रंदिवस व्यवस्था करीत आहे. हे पहिले वर्ष आहे. यापुढे असेच उपक्रम भाविकांसाठी सुरूच ठेवू, असे सवाई मुक्तीचे मनोज पाटील यांनी सांगितले.
सोमवंशी सवाईमुक्ती गावातील आमचे लाडके बंधू मनोज पाटील उर्फ मुन्ना दादा यांच्यातर्फे श्री सतीदेवी यात्रा बोरीस या यात्रेला जाणाऱ्या व्यक्ती व्यक्तींना किंवा पुरुष महिला मंडळांना पायी जाणाऱ्या यात्रेंना पानपोई व चहा वाटपाचा कार्यक्रम मनोजदादा यांनी सवाईमुक्ती सोमवंशी परिवारातर्फे ठेवलेला आहे. तर यांचे मी खूप आभार मानतो. आणि आमची सतीदेवी यात्रा ही खूप दिवसापासून म्हणजे खूप दिवसापासून चालत येत आहे. तर हे आमचं पहिलं वर्ष होतं स्वयंमुक्ती गावातर्फे मुन्नादादांचे. आणि पुढे आम्ही असेच हे चांगले व्यक्तिमत्व चालू ठेवू.
या पंचक्रोशीत बोरीची जी यात्रा आहे बऱ्याच वर्षापासून अ, जिल्ह्यात एक फेमस अशी यात्रा आहे. खेड्यापाड्यावरची बरीच मंडळी या ठिकाणी पहिल्या दिवशी दर्शनाला येतात आणि या दिवसात हा जो स्पॉट घेतलेला आहे मनोजदादांनी त्यांनी, तर पाण्याची अडचण असते. मग येणारे जाणारे काही पायी जाणारे असतात, काही ट्रॅक्टरवर जातात, गाड्यांवर जातात, पण त्यांना या ठिकाणी पाण्याची सोय करून देण्यासाठी मनोजदादांनी अ, पानपोई आणि चहाची या ठिकाणी सोय केलेली आहे. आणि हे त्यांचं पहिलं वर्ष आहे. याच्यानंतर हे दरवर्षी हा कार्यक्रम राबवणार आहेत. या ठिकाणी त्याचे सोबत तरुण मंडळी जी मुक्तीची, तर अतिशय चांगल्या या याच्यात अ, पाण्याचा जो प्रकल्प होता त्याच्यात सुद्धा त्यांनी अगदी सहभाग घेतलेला होता.
आज सकाळी पावणे सातच्या दरम्यान कुंडाणे फाट्यावर मोटरसायकलवरती एम I D सीतून रात्रपाळीची सुट्टी करून घरी येत असताना कुंडाणे फाट्यावर मागून येणारी चौदा चाकी गाडीने कैलासवासी राजेंद्र बन्सीलाल भावसार वय पंचेचाळीस यांना धडक दिल्यामुळे मोटरसायकलसह खाली कोसळले. मेंदूचा चेंदामेंदा होऊन जागीच गतप्राण झाले होते. या ट्रकचा नंबर एम एच अठरा छप्पन अठ्ठ्याऐंशी आहे. ही गाडी धुळ्यातील मालकीची होती. पोलिसांनी पंचनामा करून देवपूर पोलीस स्टेशनला चौदा चाकी गाडी जमा केली आहे व फिर्यादी दाखल केली. सदर गाडीमध्ये सिमेंटचे पत्रे लोड केलेले क्षमतेपेक्षा जास्त भरलेले दिसत होते. आरटीओचे सर्व नियम धाब्यावर बसून बिनधास्त माल वाहतूक केली जाते. कैलासवासी राजेंद्र बन्सीलाल भावसार वय पंचेचाळीस अपघाती मृत्यू झाला, याला जबाबदार कोण असे मयताचे पुतणे यांनी सांगितले.
हो सर, मी नावाचं राहतो. आज सकाळी पावणे आठ वाजता एक दुर्घट घटना घडली कुंडाण्या फाट्यावर. माझे काका राजेंद्र बनसोड भाऊ सर, वय पंचेचाळीस, हे एम I D सीतून घरी न्यावाला जात असताना एक चौदा चाकी ट्रायर गाडीने, तिचा नंबर आहे एम एच अठरा छप्पन अठ्ठ्याऐंशी, ही गाडी धु धुळ्यातली आहे. तर हे गाडीने माझ्या काकांचा ॲक्सिडेंट केला आहे, तर अक्षरशः त्यांचा मेंदूचा चेंदामेंदा झालेला आहे, तर ते एक्सपायर झालेले. त्या तशी मी गुन्ह्याची नोंद देवपूर पो पोलीस स्टेशनला जमा केलेली आहे. गाडी आणि ट्रक ही देवपूर पोलीस स्टेशनला जमा आहे. तर सदर गाडीमध्ये क्षमतेपेक्षा अधिक भर भार असल्यामुळे आर टी ओचे नियम धाब्यावर बसून अधिक लो लोड भरल्यामुळे चालकाकडनं गाडी नियंत्रण झाले झाले नाही, तर चालकाच्या बेसावध चुकीमुळे माझ्या काकांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. तरी ते यांच्यावर लवकर लवकर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि माझ्या काकाच्या परिवाराला काय ना काय आर्थिक मदत करण्यात यावी, ही एक विनम्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.